आपण पाहत आहात M twenty four news. Wakurde योजनेचे पाणी शिवपुरी गावास नेत असताना पिण्यासाठी आणलेल्या हजारो लिटर पाण्याचा अपव्यय झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शासकीय पाईपलाईनचे हेतुपुरस्सर नुकसान करून हजारो लिटर पिण्याचे पाणी वाया जाण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी मयूर अर्जुन पाटील राहणार शिराळा नाका इस्लामपूर, माणिक संपत सूर्यवंशी, धनंजय परदेशी दोघे राहणार वाघवाडी तालुका वाळवा यांच्यावर इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी, शिवपुरी गावातील विहिरी व तलाव कोरडे पडल्याने पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना वणवण करावी लागत आहे. वाकुर्डे योजनेचे पाणी शिवपुरी गावापर्यंत आले आहे. मात्र गावातून गेलेली वाकुर्डे योजनेची मुख्य पाण्याची पाईप अज्ञात व्यक्तींकडून वारंवार फोडली जात असल्याने पाणी वाया जाऊन गावाला मिळत नव्हते. अज्ञात व्यक्तींविरुद्ध इस्लामपूर पोलीस ठाण्यात वारंवार तक्रारी देऊनही कोणतीच कारवाई झाली नाही. गावातील तरुण वर्गानेच पुढाकार घेऊन पिण्याच्या पाण्यासाठी गस्त घालण्याचे काम सुरू केले. पाईपलाईन फोडल्याने महिला सरपंचांसह गावातील महिलांनी एकत्र येत आक्रमक भूमिका घेतली. तेरा एप्रिल रोजी दुपारी तीन ते पाचच्या सुमारास वाकुर्डे योजनेचे पाणी हे शिवपुरी गावात जात होते. सायंकाळी पाचच्या सुमारास मौजे वाघवाडी गावचे हद्दीत पाणी आले. त्यावेळी गट नंबर दोनशे सहा मधील मयूर पाटील व धनंजय परदेशी व गट नंबर दोनशे अकरा मधील मयूर पाटील यांनी शासकीय पाईपलाईन ही हेतुपुरस्सर उकरून तिची मोडतोड करून पिण्यासाठी आणलेले हजारो लिटर पाणी वाया घालवले. पाणी हे पाईपलाईन जवळून खोदलेल्या चरीतून गट नंबर दोनशे अकरा मयूर पाटील यांचे तलावात नेले. दुसरे वितरिका असलेल्या रबरी पाईप ही माणिक सूर्यवंशी यांनी त्यांच्या विहिरीजवळ दुरुस्त केलेली पाईप हेतुपुरस्सर फोडून त्यातूनही हजारो लिटर पिण्याचे पाणी विहिरीस नेल्याचे दिसून आले. पिण्यासाठी आणलेल्या पाण्याचा अपव्यय झाला असून शासकीय पाईपलाईनचे हेतुपुरस्सर नुकसान करून हजारो लिटर पिण्याचे पाणी वाया जाण्यास कारणीभूत झाल्याप्रकरणी गुन्हा नोंद केला आहे. याबाबतची फिर्याद वारणा डावा तीर कालवा उपविभाग क्रमांक दोन सागावचे चौकीदार राजेंद्र शंकर चौगले यांनी दिली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सतीश मिसाळ करत आहेत.
एम ट्वेंटी फोर लाईव्ह चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. विशेष बातमी, घडामोडी व नाविन्यपूर्ण बातमीसाठी बेल आयकॉन क्लिक करून अपडेट रहा.